छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या वतीनं आज दुपारी भव्य रूट मार्च काढण्यात आला. विसर्जन मिरवणूक शांततेत आणि सुरक्षितपणे पार पाडाव्यात यासाठी नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणं हा या रूट मार्चचा उद्देश होता. यावेळी मोठ्या संख्येनं पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. वेदांत नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महत्त्वाच्या चौकातून पोलिसांनी मार्च काढत नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलं. यावेळी पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी सांगितलं की गणेश विसर्जनाचे दिवस संवेदनशील असतात. कोणत्याही अप्रिय घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन प्रवीणा यादव यांच्याकडून करण्यात आलंय.
आज आम्ही जे आहे तर गणेशोत्सवानिमित्त वेदांतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माननीय पोलीस आयुक्त सर आणि परिमंडळ सर आणि ए सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सदरचा रूट मार्च जो आहे Vedantnagar police station, G S T Bhavan, Kokanwadi Chowk, Padampura Chowk, Rohidas Chowk, तिथून पदमपुरा, पदमपुराहून राम मंदिर, राम मंदिरहून आर टी ऑफिस व आर टी ऑफिसहून जहागीरदार कॉलनी, नंतर रेल्वे जो आहे राजूनगर, राजूनगर रेल्वे ब्रिज आणि रेल्वे स्टेशनचा पूर्ण परिसर गोपालटीपर्यंत जे आहे अशा पद्धतीने सर्व ठिकाणी रूट मार्च घेतलेला आहे. यामध्ये जे आहे तर आर एफचे माननीय D C Alok Jha sir, D Y S P Yadav sir, P I Pakhale sir, Dipankar sir आणि हरिओम सर असे सगळे आमच्या सहित व आमचा सर्व स्टाफ असे समाविष्ट झाले होते. आणि गणेश उत्सवानिमित्त जे आहे आपली स्ट्रेंथ दाखवण्यासाठी आणि सर्वांमध्ये जे आहे सलोख्याची भावना निर्माण व्हावी या दृष्टीने आम्ही जे आहे सदरचा रूट मार्च घेतलेला आहे. आणि सर्व नागरिकांना आवाहन आहे की सदरचा जो गणेशोत्सव जो आहे शांततेने आणि चांगल्या पद्धतीने डीजे मुक्त व व्यसनमुक्त पद्धतीने साजरा करावा यासाठी आम्ही सर्वांनी जे आहे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.